वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. साक्री तालुक्यातील गंगापूर येथे कांदे विकून आणलेल्या रकमेवर चोरट्याने मारला डल्ला. गंगापूर येथे रहिवासी दिनेश हरी गरदरे हा शेतकरी कांदे विकून पैसे घरी घेऊन आला आणि त्यानंतर पैसे हे घरामध्ये ठेवले होते. अंदाजे 50 ते 30 हजार रुपये रक्कम होती. तसेच पैसे घरामध्ये ठेवून तो शेतात गेला व घराची चाबी बाजूच्या खिडकीमध्ये ठेवून गेला होता. अज्ञात चोरट्याने खिडकीमधल्या चाबीवरती लक्ष ठेवून घर उघडून पैसे चोरी करून घेऊन गेला. तसेच शेतकरी दिनेश हरी गरदरे हा शेतामधून घरी आला तेव्हा बघितलं, बॅगमधून पैसे चोराने चोरी करून पसार झाला होता. तसेच पोलीस उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र TV news मुख्य संपादक छगन गोळेकर, साक्री.
पैसे लगेच 10, 15, 20
म्हणजे त्याला फक्त माहित होतं की तू इथे पैसे
इथे पैसे ठेवले असं.
तर अर्धा तास बी झाला नाही तेवढं पैसे मारले.
ठीक आहे, तू सांगितलं तसं कर. जर तुझ्या पर्यंत आज
हे बघा, कोणाकडनं काय झालं असेल, चुकून माकून काय काय असेल ते एवढ्या 2 दिवसात माझ्याकडे यायला पाहिजे, नाही तर सर्वांना त्रास होईल.
बघा, समजूतदारीने घ्या. आज संध्याकाळ आणि उद्या संध्याकाळपर्यंत ठीक आहे. जर नाही झालं आपल्याकडे व्यवस्थित तर बरोबर.
मी कांदे विकून आलो आणि घरात पैसे ठेवले आणि शेतात गेलो, तोपर्यंत कोणीतरी माझ्या घरातून पैसे चोरून गायब करून दिले.
किती आले?
25,000 रुपये रोकडा कॅश होते आणि कांद्याची पावती बी गायब आहे आणि दागदागिने जागेवरच राहिले, बाकी सर्व पैसे चोरी होऊन गेले.
किती वाजायची घटना?
आणि 4, 4:30च्या सुमारास हे चोरी झाली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.